नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आज आपण चाललेलो आहोत इचलकरंजीला आणि एक अशी डिश आज ट्राय करायची आहे, ती खतरनाकच असते, रक्ती मुंडी आणि रस्सा मुंडी. रक्ती मुंडी आणि रस्सा मुंडी आपल्या कोल्हापुरात एक नंबर तर मिळतंच आणि खायला पण ते अप्रतिम लागतं. त्यामुळं त्या खाण्याचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही गेलो होतो हॅाटेल भाग्येश इचलकरंजीमध्ये. आंबेडकर पुतळ्यापासून सरळ स्टेशन रोडला रोड जातो, तिकडंच ते हॅाटेल भाग्येश आहे. तिथं मटण ताट, मुंडी फ्राय आणि मुंडीच्या 2-3 आयटम त्यांच्याकडे मिळतात. एक नंबर क्वालिटीचं जेवण त्यांनी ह्याच्या आधी पण देत होते आणि आत्ता पण त्यांनी देतात. ते असं त्यांचं मेनू कार्डमध्ये आहे. रक्तीमुंडी ताट, चिकन ताट, शेतकरी मटण, अंडागिरी, खिमा ताट, वजडी ताट, चिकन फ्राय ताट. हा एकदम छोटंसं हॉटेल आहे. हा तिथला ॲम्बियन्स आहे. हे आम्ही सगळे मित्रमंडळी गेलो होतो. हे आपले बदाई स्वीटचे मालक, हा आमचा आप्पा शिवा आणि हा आतमध्ये किचनचा सेट त्यांनी अशा पद्धतीनं लावलेला आहे. किचन पण अगदी घरातच असल्यामुळं अप्रतिम आहे. ही भाकरी अशी तिने ह्याच्यावर करतात गॅसवर, पण चांगली असते भाकरी, पण उत्तम असते. राईस पण त्यांचा एक नंबर क्वालिटीचा असतो. राईसची पण क्वालिटी अगदी छान. जिरा राईस होता पण मस्त होता. आणि हा रस्सा त्यांचा तांबडा रस्सा, हा तांबडा रस्सा कटवरनंच तुम्ही ओळखला असाल की काय क्वालिटीचा असेल. आणि अंड्याला वापरण्यासाठी, मटणला वापरण्यासाठी ही ग्रेव्ही. त्यानंतर हा मुंडीचं जे भेजा असतो तो भेजा फ्राय. त्यानंतर हे चिकनचं सूप होतं. त्यानंतर त्याने आपल्याला पांढरा रस्सा दाखवला. पांढरा रस्सा तर त्यांचा एक नंबर क्वालिटीचा होता. त्यानंतर ही रक्ती दाखवली. ही रक्ती पण अप्रतिम शिजली होती. आणि ही जिगरी, रक्ती मुंडी जिगरी हे नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांना खूप आवडत असेल. खास करून आमच्या कोल्हापुरात ह्या गोष्टीचा आस्वाद अगदी एक आणि एक घरात घेत असेल.
हा खिमा, खिमा पण त्यांचा एक नंबर. आणि ही समोर दिसते ती मुंडी. मुंडी फ्राय करून देतात त्यांनी, पूर्ण मुंडी भाजून ती फ्राय करून देतात. हे त्यांचं मेनू कार्ड आहे. त्यांनी दर फलक जे आहे ते बाहेरच लावलेलं आहे. किती किती रेट आहे काय आहे ते तुम्ही पाहून घ्या. आणि अशी आमची ताटं तयार झाली होती, ती एक नंबर क्वालिटीची. असं भरगच्च दिसणारं ताट असं बघितल्या बघितल्या तोंडाला पाणी सुटायला पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांनी ताटं लावून दिली होती आम्हाला. आणि मग एक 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 करून हा त्या हॉटेलचा ओनर आहे तोच आम्हाला ताट देत होता. सगळ्यांनीच मुंडी घेतली होती. असं भरगच्च ताट, त्यामुळे एक नंबर क्वालिटी. दिसायला कसं दिसतंय बघा, देखणं, हे खायलाच छान दिसलं. एक नंबर म्हणजे एक नंबर. आणि आपले बदाई स्वीटचे मालक आहेत ते शाकाहारी, त्यामुळे अंडागिरी खातात, त्यांना बाकीच्या ज्या गोष्टी चालत नाहीत, जरा लाजतात ते, पण हरकत नाही, आमच्यासोबत असतात. एक नंबर क्वालिटी जेवण आणि अप्रतिम असा रस्सा आणि सोबत असणारी सोलकढी, त्यामुळं त्याचा आनंद घेईल तेवढा कमी असतो. आयुष्यात येऊन मटणाबरोबर आपण मुंडी नाही खाल्ली तर काय सार्थक होत नाही. त्यामुळं मुंडीचा आस्वाद सर्वांनी आवर्जून घ्यावा. आरोग्यासाठी पण मुंडी चांगली असते. व्हिटॅमिन B12, vitamin D, अनेक प्रथिनं ह्या सगळ्या गोष्टी मुंडीमधनं मिळत असतात. मुंडीचं सूप, पाया सूप एक नंबर असतं. अशा पद्धतीनं आम्ही जेवणाचा आस्वाद घेऊन आमच्या सगळ्या प्लेटा आम्ही रिकाम्या करून दाखवल्या. नंतर भातावर तडका द्यायचा म्हटला म्हणून आम्ही भात घेतला. आमचे अमितराव आमच्या ताटातच आनंद घेत होते, ते जेवून आले होते, त्यामुळं त्यांनी आमच्याबरोबरच शेअर केलं. अशा पद्धतीनं आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला. पूर्ण ताटं अगदी रिकामी करून भरगच्च जेवून मगच आम्ही तिथून जाणार होतो, कारण जेवणच तशा पद्धतीचं होतं, बोटं चाटून खावी अशा पद्धतीचं जेवण हॅाटेल भाग्येश यांनी आम्हाला दिलं होतं. आग्रहाने वाढत होते, विचारत होते.
सर्वजण अगदी यथेच्छपणे जेवून घेतली. क्वालिटी त्यांची उत्तम असल्यामुळं तुम्ही जर इचलकरंजीमध्ये असाल तर त्या हॉटेलला एकदा नक्की भेट द्या. ते अशी ताटं पुसून खाल्ल्याशिवाय तुम्हाला चैन पडणार नाही. खरंच जर नॉनव्हेज लवर असाल तुम्ही तर तिथं जाऊन या आणि असं हाडं साईडला करा, पूर्ण सेपरेट करून हे असं रिकामं ताट पूर्ण दाखवा. हे रिकामं ताट दाखवण्यामागचं कारण तुम्हाला हेच असतं की तिथलं जेवण किती अप्रतिम आहे. त्यामुळे त्या हॉटेलला एकदा.
नमस्कार, तुमचं हॉटेल भाग्येशमध्ये स्वागत आहे. आमच्याकडे रक्ती मुंडी, मुंडी फ्राय, चिकन, मटन, वजडी, खेमा, रक्ती हे सर्व काही मिळते. तरी तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या.
आणि अशा पद्धतीनं आम्ही जेवणाचा आस्वाद घेऊन आमच्या आमच्या घरी निघालो. यथेच्छ जेवण झालं, त्यामुळं मस्तपैकी सोडा पिला आणि आम्ही आमच्या आमच्या घरी गेलो. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.